माननीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची जी वास्तू आहे ती वास्तू सुंदर राहिली पाहिजे आणि जर त्याच्या वास्तूला जर कोणी जर गाळबोट लावायचा प्रयत्न केला तर ती सुंदर नाही ठेवली तर याच्यानंतर ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे ती त्यांना जशा तशी उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना माथेरान शाखेतर्फे बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. शास्त्री हॉल येथील बालवाडी आणि मराठी नगर परिषदेतील जवळपास दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना वह्या आणि खाऊ वाटप हे उपस्थित शिवसैनिक, आजी माजी पदाधिकारी आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. माथेरान नगर परिषद येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृह आणि मीटिंग हॉल येथे ठाकरेंचे शिवसैनिक वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यासाठी गेले असता त्या सभागृहातील अस्वच्छता, खुर्च्या आणि टेबल यांना असलेली कोळ्यांची जळमटं पाहून उपस्थितांनी तीव्र संताप आणि नाराजी व्यक्त केली. याचा निषेध करत शहर प्रमुख कुलदीप जाधव, प्रसाद सावंत, महिला भगिनी आणि शिवसैनिकांनी या सभागृहाची झाडू आणि फडकं हातात घेत ताबडतोब स्वच्छता केली आणि कर्मचारी वर्गाला याविषयी जाब विचारत धारेवर घेतलं.
ज्या दिवशी ह्या सभागृहाला गेली कित्येक वर्ष नाव नव्हतं. मागच्या काउन्सिलनी ह्या सभागृहाला स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा ठराव पारित केला आणि ह्याचं नूतनीकरण करण्यात आलं. आणि ह्या नूतनीकरण केल्यानंतर इथे स्वतः त्यांचे बाळासाहेबांचे नातू स्वतः आदित्यसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते हे या त्याचं उद्घाटन झालं, ह्याचं नवीन नूतनीकरण करण्यात आलं त्याचं. पण आज तुम्ही बघता इथे बघा, हे पूर्णपणे जळमट आणि हे सगळे केले. फक्त बाळासाहेबांच्या नावाने राजकारण करण्यात येतं. बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आचार हे जर आपण कोणी पाळणार नसू, आज या बहुतेक ठिकाणी बहुतेक महानगरपालिका असतील, बहुतेक नगर परिषद असतील, बहुतेक ग्रा हे असतील, तिथे प्रशासक म्हणून नाही, कोणीही लोकप्रतिनिधी नाही. आणि आज आपण बघताय की लोकप्रतिनिधी नसल्यावरती ह्या कशा प्रकारे इथे मनमानी कारभार चालतो. प्रशासनाचा आज सकाळी जेव्हा समजलं की आम्ही येणार तेव्हा मला वाटतं ह्या फोटोला, हा बाळा स्वर्गीय बाळासाहेबांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि नुसतं पुष्पहार अर्पण केलंय, पण हे याची सभागृहाची साफसफाई कोण करणार? आणि ह्या ह्याचा आम्ही तीव्र शब्दात, आम्ही सर्व शिवसैनिक तीव्र शब्दात आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि ही स्वतः जे मुख्याधिकारी आता इथे जे अपॉइंट करण्यात आलेले आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.
माननीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. आज प्रत्येक ठिकाणी ही जयंती उत्साहात साजरी होते. त्याचप्रमाणे माथेरानमध्ये ही जयंती आम्ही उत्साहात साजरी केलेली आहे. आम्ही जिथून बाळासाहेबांची जयंती मधुमालतीमध्ये हार घालून स त्यांची जयंती साजरी केली, शाळेतल्या मुलांना खाऊ वाटप केला, वह्या वाटप केल्या आणि जयंती साजरी करता करता माथेरानच्या ज्या वास्तूला बाळासाहेबांचं नाव आहे, क्षत्रिय बा बाळासाहेब ठाकरेंचं नाव आहे, त्या वास्तूमध्ये आम्ही हार घालण्यासाठी आलो असताना ही जी अवस्था बघितली ती अवस्था अत्यंत दयनीय आहे. म्हणजे त्या अवस्थेत जर तुम्ही टिप्पण केलं तर त्या सगळे जळपटं आलेली आहेत आणि ती वास्तू एवढी चांगली सुंदर बनवलेली आहे. आदित्य साहेबांनी जे उद्घाटन केलेलं आहे आणि त्या वास्तू जर देखभाल करू शकत नाही तर त्या नगरपालिकेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. माननीय सर बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची जी वास्तू आहे ती वास्तू सुंदर राहिली पाहिजे आणि जर त्याच्या वास्तूला जर कोणी जर गाळबोट लावायचा प्रयत्न केला तर ती सुंदर नाही ठेवली तर याच्यानंतर ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे ती त्यांना तशाच तशी उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत.
Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, माथेरान.